आकाशवाणी MUMBAI. अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गुड फ्रायडे निमित्त ख्रिस्ती धर्मियांकडून येशू ख्रिस्ताचं स्मरण, देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. जम्मू आणि काश्मीरमधल्या दहशतवादी कारवायांना तोंड देण्यासाठी केंद्रीय राखीव पोलीस दलाकडून विशेष कोब्रा बटालियनची स्थापना. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आज MAHARASHTRA त छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर. JEE मुख्य परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार. आणि स्क्वॉश जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या वीर चोत्रानी याचा उपांत्य फेरीत प्रवेश. जगभरातले ख्रिश्चन धर्मीय आज गुड फ्रायडे निमित्त श्रद्धेनं आणि बंधुभावाच्या भावनेनं प्रभू येशूचं स्मरण करत आहेत. प्रभू येशूला आजच्या दिवशी सुळावर चढवल्याचं मानलं जातं. या निमित्तानं विविध ठिकाणच्या चर्चमधून विशेष प्रार्थनेसह अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी गुड फ्रायडे निमित्त प्रभू येशूच्या बलिदानाचं स्मरण केलं. हा दिवस आपल्याला प्रेम, सहानुभूती, दयाळूपणा आणि करुणेची प्रेरणा देत असल्याचं प्रधानमंत्री मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या भाषणावर आधारित संस्कृती का पाचवा अध्याय या पुस्तकाचं प्रकाशन आज नवी दिल्लीत होणार आहे. या पुस्तकाचं प्रकाशन जुना आखाड्याचे प्रमुख आचार्य महामंडलेश्वर पूज्य स्वामी अवधेशानंद गिरी महाराज यांच्या हस्ते केलं जाणार आहे. रामबहादूर यांनी पुस्तकाची प्रस्तावना लिहिली असून भाषणाचं संकलन डॉक्टर प्रभात ओझा यांनी केलं आहे. या पुस्तकात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संस्कृती, परंपरा, आध्यात्मिक मूल्य आणि सांस्कृतिक वारसा या विषयांवर दिलेल्या भाषणाचं संकलन करण्यात आलं आहे. युनेस्कोच्या मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये गीता आणि नाट्यशास्त्राचा समावेश केल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आनंद व्यक्त केला. गीता आणि नाट्यशास्त्रानं शतकानुशतकं संस्कृती आणि चेतना जोपासली असून त्यांच्या समावेशामुळे जगाला प्रेरणा मिळेल, असं त्यांनी समाजमाध्यमावर एका पोस्टमध्ये म्हटलं आहे. आज जागतिक वारसा दिन. दरवर्षी 18 एप्रिल रोजी हा दिवस सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारशाचा सन्मान आणि संरक्षण करण्यासाठी साजरा केला जातो. आपत्ती आणि संघर्षामुळे धोक्यात आलेला वारसा ही या वर्षीच्या वारसा दिनाची संकल्पना आहे. गेल्या काही वर्षात जागतिक वारसा स्थळांच्या यादीत भारतातल्या स्थळांनी स्थान पटकावलं. जागतिक वारसा यादीत सध्या भारतातील 43 स्थळं आहेत. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागानं आजच्या जागतिक वारसा दिनानिमित्त देशभरातल्या सर्व ASI संरक्षित स्मारकांमध्ये मोफत प्रवेश जाहीर केला आहे.
जम्मू आणि काश्मीरमधल्या दहशतवादी कारवायांना तोंड देण्यासाठी केंद्रीय राखीव पोलीस दलानं विशेष कोब्रा बटालियनची स्थापना करण्याची घोषणा केली. नक्षलग्रस्त राज्यांमध्ये घनदाट जंगलात लढण्यासाठी 17 वर्षांपूर्वी निमलष्करी दल म्हणून कोब्रा बटालियनची स्थापना करण्यात आली. मध्य प्रदेशात नीमच जिल्ह्यात काल दलाच्या 86व्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात सीआरपीएफचे महासंचालक ज्ञानेंद्र प्रताप सिंह यांनी ही घोषणा केली. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या निर्देशानुसार नवीन कोब्रा पथक तयार केल्याचं त्यांनी सांगितलं. या नवीन बटालियनमुळे जम्मू आणि काश्मीरमध्ये केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या कारवाया अधिक मजबूत होतील आणि वनक्षेत्रात दहशतवादी कारवायांचा सामना करण्यासाठी मदत होईल. हे नवीन पथक 11वी कोब्रा बटालियन असेल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्रं www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे आज छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर येत आहेत. दुपारी 4:30 वाजता त्यांचं आगमन होणार असून संध्याकाळी 5 वाजता ते महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळ्याला उपस्थित राहतील. त्यानंतर 6 वाजता ते उद्योजकांशी संवाद साधणार आहेत. भारतातील फ्रान्सचे राजदूत डॉक्टर थिएरी मॅथ्यू यांनी अमृतसरमधील सचखंड श्री हरमंदिर साहिब इथं भेट दिली. तेथे त्यांनी गुरबानी कीर्तन ऐकलं आणि श्री गुरु रामदासजी सराई इथल्या सामुदायिक रसोईलाही भेट दिली. तिथं दररोज सुमारे 1 लाख लोकांना लंगर दिला जातो हे पाहून मॅथ्यू खूप प्रभावित झाले. पवित्र सुवर्ण मंदिराला भेट दिल्यावरही अशाच प्रकारची आध्यात्मिकता अनुभवायला मिळाल्याचं मॅथ्यू यांनी सांगितलं. जेईई मुख्य परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. जेईई मेन 2025 सत्र 2च्या अंतिम उत्तरपत्रिका आज दुपारी 2 वाजेपर्यंत जेईई मेन वेबसाईटवर डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध असतील असं राष्ट्रीय चाचणी संस्थेनं एका निवेदनात म्हटलं आहे. मलेशियात क्वालालंपूर इथं झालेल्या स्क्वॉश जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या वीर चोत्रानी यानं उपांत्य फेरीत प्रवेश केला. त्यानं मलेशियाच्या सौफिक कमाल याचा 9-11, 11-6, 11-6, 17-7 असा पराभव केला. स्पर्धेच्या महिला एकेरी प्रकारात भारताच्या तन्वी खन्ना हिला उपांत्य फेरीत हाँगकाँगच्या हेलेन तांगकडून पराभव पत्करावा लागला. सौदी अरेबियात दमन इथं झालेल्या आशियाई युवा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप्समध्ये 18 वर्षांखालील महिलांच्या 100 मीटर अडथळा शर्यतीत भारताच्या शौर्या अंबुरे हिनं कांस्यपदक जिंकलं. 15 वर्षीय शौर्यनं 13.8 सेकंद वेळेसह पदक जिंकलं. गेल्या 2 दिवसात तिची ही सलग दुसरी सर्वोत्तम कामगिरी आहे. दरम्यान चीनच्या बाओ यियेननं 17.71 सेकंद वेळेसह सुवर्णपदक जिंकलं, तर हे युही हिनं 17.7 सेकंदांसह रौप्यपदक जिंकलं.
IPL cricket स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि पंजाब किंग्स यांच्यात लढत होणार आहे. बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर संध्याकाळी 7:30 वाजता सामना सुरू होईल. काल झालेल्या सामन्यात MUMBAI इंडियन्सनं सनरायझर्स हैदराबादवर 4 गडी राखून विजय मिळवला. MUMBAI इंडियन्स संघ सध्या गुणतालिकेत 7व्या स्थानावर आहे. कोलकाता उच्च न्यायालयानं वक्फ संशोधक कायद्याच्या विरोधात झालेल्या मुर्शिदाबाद हिंसाचाराची राष्ट्रीय तपास संस्थेमार्फत चौकशी करणारी मागणी करणारी याचिका फेटाळली. पश्चिम बंगाल विधानसभेतले विरोधी पक्षनेते शुभेंदू अधिकारी आणि अन्य नेत्यांनी ही मागणी केली होती. मुर्शिदाबाद जिल्ह्यात तणाव असलेल्या भागात केंद्रीय सुरक्षा बल तैनात करण्याचे आदेशही न्यायमूर्ती सौमेन सेन आणि न्यायमूर्ती राजा बसू चौधरी यांच्या खंडपीठाने दिले आहेत. दरम्यान हिंसाचार उफाळलेल्या भागातील परिस्थिती हळूहळू पूर्वपदावर येत आहे. सुती आणि समशेरगंज पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या आहेत. जिल्ह्यात उसळलेल्या हिंसाचार प्रकरणी आतापर्यंत 274 जणांना अटक झाली आहे. पश्चिम बंगालमधल्या घडामोडींवर बांगलादेश अधिकाऱ्यांच्या टिप्पण्या भारतानं फेटाळून लावल्या आहेत. पश्चिम बंगालमधील घडामोडींवर बांगलादेशने अनुचित टिप्पण्या करण्याऐवजी त्यांच्या देशातल्या अल्पसंख्याकांच्या हक्कांचं रक्षण करण्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. बांगलादेशात अल्पसंख्याकांवर अत्याचार करणारे गुन्हेगार अजूनही मोकाट फिरत आहेत, अशा शब्दात परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी बांगलादेशला फटकारलं आहे. इस्रायलच्या युद्धविरामाचा प्रस्ताव हमासनं फेटाळून लावल्यानं दोघांमधली चर्चा थांबली आहे. इस्रायलच्या अटकेत असलेल्या सर्व युद्धबंदींची मुक्तता करत त्याबदल्यात पॅलेस्टाईन नागरिकांची मुक्तता करण्याची तयारी हमासने दर्शवली. 45 दिवसांचा युद्धविराम आणि 10 कैद्यांची मुक्तता करण्याचा प्रस्ताव इस्रायलनं हमासपुढे ठेवला होता. याआधीही इस्रायलचे प्रधानमंत्री बेंजामिन नेतान्याहू यांनी दिलेला प्रस्तावही हमासनं फेटाळून लावला होता. इस्रायलला तडजोड नको असून ते केवळ राजकीय अजेंडा राबवत असल्याचा आरोप हमासनं केला आहे. येमेनच्या पश्चिमेकडच्या होदेदाह प्रांतातल्या एका तेल सुविधा केंद्रावर काल अमेरिकेनं केलेल्या हवाई हल्ल्यात किमान 38 कर्मचारी ठार तर 100हून अधिक जण जखमी झाले आहेत. हुतींच्या उत्पन्नाचे स्रोत विस्कळीत करणं हा या हल्ल्याचा हेतू असल्याचं अमेरिकेच्या सेंट्रल कमांडनं सांगितलं. संरक्षण सचिव राजेश कुमार सिंह हे आपला 2 दिवसीय लंडनचा दौरा आटोपून काल भारतात परतले. या दौऱ्यादरम्यान काल त्यांनी UK आणि भारत व्यवसाय परिषदेनं आयोजित केलेल्या भारत UK संरक्षण उद्योग गोलमेज परिषदेला संबोधित केलं. यावेळी त्यांनी नौदल प्रणाली, ड्रोन देखरेख, संरक्षण क्षेत्रातली अवकाश आणि विमान वाहतूक यासारख्या प्रमुख क्षेत्रांमधील भारतीय स्टार्टअपच्या वाढत्या क्षमतांवर प्रकाश टाकला.
भारतीय हवामान विभागानं आज राजस्थानमध्ये उष्णतेची लाट येणार असल्याचा अंदाज वर्तवला आहे. तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात येत्या 2 ते 3 दिवसात हवामान उष्ण आणि दमट राहण्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गुड फ्रायडे निमित्त ख्रिस्ती धर्मियांकडून येशू ख्रिस्ताचं स्मरण, देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. जम्मू आणि काश्मीरमधल्या दहशतवादी कारवायांना तोंड देण्यासाठी केंद्रीय राखीव पोलीस दलाकडून विशेष कोब्रा बटालियनची स्थापना. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह MAHARASHTRA त छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर. जेईई मुख्य परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार. आणि स्क्वॉश जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या वीर चोत्रानी याचा उपांत्य फेरीत प्रवेश. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.